त्या विष्णू सारखा अंश माझ्या असणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला दे. आणि तथा सुद्धा आशीर्वाद दिला आणि मल्लिकार्जुन नावाचा मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला. तर त्या विष्णूचा त्याच्यामध्ये अंश होता, तो जन्माला आला. जन्माला आल्यानंतर राज्यकारभार सुरू झाला. तिथं त्या दिंडीर वनामध्ये, त्या दंडकारण्यामध्ये दिंडीर नावाचा राक्षस आहे. तो राक्षस इतका भयान झाला, इतका भयान झाला, एक वेळ सूर्यनारायणाला त्याने जाग्यावर थांबवलं. तर सूर्यनारायण जर जाग्यावर थांबले, विचार करा, उजाडलंच नाही, दिवसच उजाडला नाही तर काय होईल? जमन का खेळ, जोड का खेळ हा? बोलला का पटेल तर बोलायचं नाही बरं का तुम्ही आता. ज्याला बोलायचं नाही उठून जावा आताच, अजिबात कालवा करायला नाही. तू तासाभरात मला तुम्हाला लय काय सांगायचा प्रयत्न करायचा. आणि मग त्या राक्षसाला मग इकडं श्री विष्णूंचा जो अवतार मल्लिकार्जुन आहे, त्या मल्लिकार्जुनला सगळ्या देवदेवतांनी इंद्राची भेट घेतली, विष्णूला भेटले, शिवशंकरा भेटले. त्याला वरदान होतं, तो फक्त गदेनच मारणार, गदा होती ना गदा, त्या गदानच मारणार होता, बाकी त्याला मरण नव्हतं. आणि मग मल्लिकार्जुन आणि दोघांचं युद्ध सुरू झालं. 1000 वर्ष युद्ध चाललं. शेवट एका हातामध्ये लोहदंड आहे, एका हातामध्ये गदा घेऊन आहे आणि गदेचा प्रहार केल्याबरोबर तो दिंडीर नावाचा राक्षस दारावरती पडला. आणि पडता पडता त्या श्री विष्णूचं नाव घेतलं, हरिहरा हरिहरा हरिहरा. मरताना नाव घेतलं, मरताना श्री विष्णू प्रकट झाले. ठीक आहे, कृपा केली त्याच्यावरती, साष्टांग दंडवत केला आणि त्या दिंडीरला सांगितलं, मी तुझ्या, तू मरताना माझं नाव घेतलं, तुझ्या प्रसन्न आहे, बोल तुला काय पाहिजे. मग त्यांनी सांगितलं, मला आता काही नको, त्या लोहदंडाचा प्रहार माझ्यावरती झाला म्हणून या क्षेत्राला लोहदंड क्षेत्र नाव द्यावं. पहिली गोष्ट मागितली. तिथं लोहदंड क्षेत्र कुंड पण आहे म्हणतात. दुसरं सांगितलं, त्या गदेनं माझा गदा मला मारली गेली, त्याने माझा प्रहार झाला, मग ह्याला गदा क्षेत्र म्हणून सुद्धा तिथं गदाकुंड तयार व्हावं. आणि मी सूर्याला अडवलं म्हणून युद्ध झालं, म्हणून मला या ठिकाणी सूर्यक्षेत्र तीर्थ तयार करून द्या. अशी 3 कुंड त्या ठिकाणी तयार झाली. 3 कुंड तयार झाली. आणि त्यांनी सांगितलं की हे परमेश्वरा, आता तू एक करायचं, तू माझ्यासाठी हित आला ना, आता तू माझ्यासाठी हित येऊ नको, तू सकळांसाठी हित ये. काय सांगितलं विष्णूला? तू सकळांसाठी हित ये. मग तुला सांगितलं, हो तू मी तुला तथास्तु म्हणलोय, तुझी इच्छा मी पूर्ण करणार, पण आता येणार नाही. ज्यावेळेस पुंडलिक येईल त्या पुंडलिकासाठी मी त्यावेळेस येईल, तुझी ती इच्छा पूर्ण करेल. आणि तथास्तु म्हटले. आणि मग आणि दुसरं चौथं मागितलं की आता ह्या दंडकारण्य नको, तर ह्याला दिंडीरवन म्हणून माझं नाव ह्या वनाला पडू दे.
इको जास्त झालाय का?
आणि मग पुढं कथा थोडी वेगळी आहे.
ऍडजस्ट करा, ऍडजस्ट करा.
सखीने मागितलं की श्री हरीला मला तुमच्या तो प्रकार म्हणून ती सखी राधाच्या रूपाने श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये आली.
सांगितलं बरं का चैतन्य महाराज.
ती पुढे मागे बसली, रुक्मिणीबाई रुसल्या आणि ह्या दिंडीर वनामध्ये येऊन तपश्चर्या करायला लागल्या.
ऐसा ठाव नाही कोठे हो, ऐसा ठाव नाही कोठे, आ,
ऐसा ठाव नाही कुठे, असं ठिकाण नाही की तिथं तो नाही. ठीक आहे. आणि मग त्या राक्षसाला मागितलं की तू सकळांचं कल्याण करायसाठी इथं ये. आणि मग सांगितलं बाबा मी येईन. आणि मग ती रुक्मिणी मातेची कथा घडली. आणि रुक्मिणी माता रुसल्या गेल्या द्वारकेमध्ये. का रुसल्या? तर राधेला जवळ केलं केलं म्हणून रुसल्या. मग आता जायचं कुठं, जायचं कुठं? तर रुक्मिणी मातेनं त्या दक्षिण भागाकडे नजर टाकली. तर दक्षिण भाग म्हणजे काय माहितीये का? दक्षिण भाग, दक्षिण क्षेत्रे कोल्हापूर, काशीहून शतकोटी, काशीहून शतकोटी गुण. काय होते महाराज, माहित नाही तुम्हाला? दक्षिण क्षेत्रे कोल्हापूर, काशीहून शतकोटी, शतकोटी पवित्र, काशीहून शतकोटी.